नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची बातमी देणार आहोत. आज आपण जाणून घेऊया तुम्ही रेशन कार्डमध्ये नवीन सदस्याचे नाव कशा प्रकारे जोडू शकता, याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा. रेशन कार्ड हे प्रत्येक भारतीय कुटुंबासाठी एक महत्त्वाचे दस्तावेज आहे. रेशन कार्डद्वारे कुटुंबातील सदस्यांना सबसिडीवर धान्य आणि इतर आवश्यक वस्तू मिळतात. त्याबरोबरच रेशन कार्ड विविध सरकारी योजनांमध्ये ओळखपत्र म्हणून देखील उपयोगी पडते. आज आपण रेशन कार्डमध्ये नवीन सदस्य तुम्ही कशा प्रकारे जोडू शकता, म्हणजेच नवीन सदस्याचे नाव तुम्ही रेशन कार्डमध्ये कशा प्रकारे ॲड करू शकता हे माहिती जाणून घेऊया. कुटुंबात नवीन सदस्याचा जन्म होतो, विवाहानंतर नवीन सदस्य जोडले जातात किंवा कुटुंबाचे विभाजन होते. अशा वेळी रेशन कार्डमध्ये नवीन सदस्यांचा समावेश करणे आवश्यक ठरते. कुटुंबात नवीन सदस्य आल्यावर रेशन कार्डमध्ये त्याचे नाव जोडणे अत्यंत महत्त्वाचे असते. त्याबरोबरच हे कायदेशीर दृष्ट्या देखील आवश्यक आहे. तर चला पाहूया नवीन सदस्याचे नाव रेशन कार्डमध्ये जोडणे का आवश्यक आहे. नंबर एक, नवीन सदस्याला केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध अन्न सुरक्षा योजनांचा लाभ मिळवण्यासाठी रेशन कार्डमध्ये नाव असणे आवश्यक आहे. नंबर दोन, रेशन कार्ड हे एक सरकारी दस्तावेज आहे. यामध्ये नाव नसल्यास नवीन सदस्याला कायदेशीर अधिकार मिळणार नाहीत. नंबर तीन, रेशन कार्डमध्ये कुटुंबातील सर्व सदस्यांची माहिती असणे आवश्यक असते. तर चला आता आपण पाहूया नवीन सदस्याचे नाव जोडण्याची प्रक्रिया काय आहे. नंबर एक, संबंधित अन्न व नागरी पुरवठा कार्यालयात जाऊन तुम्ही नवीन सदस्य जोडण्याचा अर्ज प्राप्त करू शकता. हे अर्ज तुम्हाला चांगल्या प्रकारे भरावा लागेल. त्यानंतर तुम्हाला कागदपत्रांमध्ये नवीन सदस्याचे आधार कार्ड, जन्म प्रमाणपत्र, विवाह प्रमाणपत्र, त्याबरोबरच जर का विवाहानंतर नवीन सदस्य जोडले गेले असल्यास माहेरच्या रेशन कार्डमधून नाव कमी केल्याचे प्रमाणपत्र देखील आवश्यक असेल. हे सर्व कागदपत्र तुम्हाला अर्जासोबत जोडावे लागेल आणि या फॉर्मला अन्न व नागरी पुरवठा कार्यालयात किंवा तहसील कार्यालयात जमा करावे लागेल. आता आपण पाहूया तुम्ही ऑनलाईन रेशन कार्डमध्ये नवीन सदस्याचे नाव कशा प्रकारे जोडू शकता. तुम्ही online R C M S dot Mahafood dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन तुमच्या रेशन कार्डमध्ये नवीन सदस्याचे नाव ॲड करून घेऊ शकता. यामध्ये काही नवीन सदस्याचे नाव जोडताना काही अटी व शर्ती आहेत ते पाहूया. नंबर एक, नवीन सदस्य हे घरात स्थायीपणे राहत असावा. नंबर दोन, नवीन सदस्य कुटुंबातील सदस्य असावा. नंबर तीन, कुटुंबाची एकूण वार्षिक उत्पन्न हे निश्चित मर्यादेपेक्षा कमी असावे. नंबर चार, नवीन सदस्याकडे सर्व आवश्यक दस्तावेज असणे आवश्यक आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.